मासिक राशी भविष्य 24 या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. ऑक्टोबर हा महिन्यामध्ये जर आपण तारखेप्रमाणे बघतो तर 2 तारखेला महात्मा गांधी जयंती, 3 तारखेला घटस्थापना, त्यानंतर 12 तारखेला दसरा आहे, म्हणजे नवरात्री सुरू होऊन जाते 3 तारखेपासून, आणि 12 तारखेला दसरा विजयादशमी, आणि 13 तारखेला काही नाही. कोजागिरी पौर्णिमा ही 16 तारखेला येते. त्यानंतर दिवाळी जी चालू होते ती 28 तारखेपासूनच सुरू होऊन जाते. 28ला वसुबारस, 29ला धनत्रयोदशी, 30ला काही नाही या दिवाळीचं, 31ला नरक चतुर्दशी आहे, आणि 1 आणि 2 तारखेला मग 1ला लक्ष्मीपूजन 1 नोव्हेंबरला आणि 2ला बलिप्रतिपदा. तर असा हा ऑक्टोबर महिन्यात खूप छान असा महिना आहे. तर आता आपण ऑक्टोबर महिन्याचे मासिक राशी भविष्य बघूया. त्याआधी आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. ऑक्टोबर महिन्याचे राशी भविष्य मेष ते मीन हे 12 राशीचे भविष्य आपण आता थोड्या वेळात बघतो आहे. मासिक राशी भविष्य म्हणजे काय, तर मासिक राशी भविष्य आपल्याला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसाची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. एकंदरीत मासिक राशी भविष्य हे तुम्हाला एक मार्गदर्शन म्हणून ठरू शकते आणि त्या पद्धतीने तुम्हाला ते त्याचा वापर करायचा आहे. तर आता आपण मेष राशीचे भविष्य बघूया. हा महिना आपणास भरपूर आनंद देणार आहे. सरकारी क्षेत्राकडून एखादा मोठा लाभ होण्याची संभावना आहे. जमीन जुबला किंवा कोर्ट कचेरीशी संबंधित बाबतीत सुद्धा आपणास यश प्राप्त होईल. प्राप्तीत तेजी आल्याने आपला आत्मविश्वास उंचावेल व चेहरा आनंदाने खुलून उठेल. काही लोक व्यापाऱ्यांच्या पाठीशी राहिल्याने त्यांच्या व्यापारात तेजी येईल. नोकरी करणाऱ्या व्यक्ती मन लावून आपली कामे करतील. आपली पदोन्नती सुद्धा संभवते. वैवाहिक जीवन, विवाहित व्यक्ती आणि त्याच्या वैवाहिक जीवनातील समस्यांमुळे काहीसे त्रस्त होऊ शकतात. प्रेमीजन आपले काहीसे विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जीवनातील समस्यांवर काहीसे त्रस्त होऊ शकतात. प्रेमीजन आपले नाते व्यवस्थित सांभाळू शकतील. प्रेमिकेस आपल्या मनातील सर्व विचार सांगितल्यामुळे नात्यातील समस्या दूर होऊन आपसातील सामंजस्य वाढेल. आपण दोघे एखाद्या दूरवरच्या ठिकाणी फिरायला जाऊ शकता. महिन्याचा पहिला व दुसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. या महिन्यात आपली प्रवृत्ती सामान्यच राहील. वृषभ राशी. वृषभ राशी ही महिन्याच्या सुरुवातीस सूर्य, बुध व केतू आपल्या षष्ठातून भ्रमण करतील. त्यामुळे हा महिना आपणास काहीसा प्रतिकूल असण्याची संभावना असल्याने आपल्या समस्या वाढू शकतात. आपल्या कर्जात वाढ होऊ शकते. आपल्या व्यावसायिक विरोधकात सुद्धा वाढ होऊ शकते. या सर्वाचा पिच्छा सोडविण्यात आपला बराचसा वेळ वाया जाईल. असे असल्याने आपणास महिन्याच्या सुरुवातीपासूनच तयार राहून या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी स्वतःला तयार ठेवावे लागेल. या महिन्यात आपल्या खर्चात वाढ होणार असल्याने आपणास आर्थिक अंदाजपत्र तयार करून आधीच काही आर्थिक अडचणी आर्थिक गुंतवणूक करावी लागेल. अन्यथा आपल्याकडे गुंतवणूक करण्यासाठी पैसा उरणार नाही व सर्व पैसा खर्च होईल. नोकरी करणाऱ्यांची पदोन्नतीची संभावना आहे. पगारवाढीची शक्यता सुद्धा दिसत आहे. व्यापाऱ्यांना व्यावसायिक भागीदाराशी केलेल्या नवीन सौद्यातून लाभ होऊन त्यांचा व्यापार तेज गतीने प्रगती करेल. प्रणयी जीवनासाठी महिना काहीसा प्रतिकूल आहे. कुटुंबाचा दबाव राहील व विरोध सुद्धा होऊ शकतो. या महिन्यात विद्यार्थी अभ्यासात जास्त महत्त्व देतील. स्पर्धा परीक्षेत यश संभवते. या महिन्यात आपणास परदेशात जाण्याची संधी देखील मिळू शकते. पुढची राशी ही मिथुन राशी. हा महिना आपल्यासाठी अत्यंत चांगला आहे. आपणास उत्तम प्राप्ती झाल्याने महिन्याच्या सुरुवातीस आपल्या चेहऱ्यावर आनंदाची छटा दिसून येईल. प्राप्तीत वाढ झाल्याने आपला आत्मविश्वास सुद्धा वृद्धिंगत होईल. आपली सर्व प्रलंबित कामे पूर्णत्वास जातील. त्यामुळे आपणास अनेक ठिकाणाहून चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. मित्र सुद्धा पाठीशी राहतील. कार्यालयात सहकारी सुद्धा सहकार्य करत असल्याचे दिसून येईल. वरिष्ठ आपल्या कामगिरीवर खुश होऊन आपणास एखादे नवीन कामे देतील. हे काम आपल्यासाठी आव्हानात्मक असले तरी त्यांच्या जोडीने आपणास एखादे बक्षीस सुद्धा मिळेल. व्यापारासाठी महिना अनुकूल आहे. प्रयत्न केल्यास व्यापार वाढू शकतो. सरकारी क्षेत्रांकडून सुद्धा लाभ होण्याची संभावना आहे. जमीन जुमल्याशी संबंधित वादात निकाल आपल्या बाजूने लागण्याची शक्यता आहे. व्यक्तिगत जीवनात काही तणाव असू शकतो. विवाहितांना त्यांच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराकडून काहीसा तणाव जाणवू शकतो. असे असले तरी आपण त्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न कराल. प्राणी जीवनास महिना अनुकूल आहे. आपण आपल्या प्रेमिकेस विवाहाची मागणी सुद्धा घालू शकता. जर आपल्या प्रणय जीवनात काही समस्या असली तर ती मित्रांच्या मदतीने दूर होऊ शकते. विद्यार्थ्यांना अध्ययनात यश प्राप्ती होईल. महिन्याचा दुसरा तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. कर्क राशी.
कर्क राशीसाठी हा महिना अनुकूल आहे. आपल्या कार्यस्थानी आपणास एखादा पुरस्कार मिळण्याची संभावना आहे. आपणास आपल्या कामगिरीचे बक्षीस मिळू शकते. नोकरी करणाऱ्या व्यक्ती आपल्या वरिष्ठांच्या पाठिंब्याने एखादी मोठी गोष्ट साध्य करू शकतील. आपणास एखादे नवीन काम सुद्धा देण्यात येऊ शकते. आपल्या कामगिरीत सुद्धा सुधारणा होईल. आपला आत्मविश्वास वृद्धिंगत होईल. सरकारी क्षेत्राकडून सुद्धा आपणास चांगला लाभ मिळण्याची शक्यता आहे. विवाहितांना त्यांचे वैवाहिक जीवन सुखद असल्याचे जाणवेल. जोडीदाराशी जवळीक वाढेल. हा महिना प्रणय जीवनासाठी अत्यंत चांगला आहे. आपण आपल्या प्रेमिकेसह दूरवर फिरावयास सुद्धा जाऊ शकाल. एकत्रित राहून आनंद साजरा करू शकाल. आपल्यातील जवळीक वाढेल. आपण आपल्या प्रेमिकेस विवाहासाठी मागणी सुद्धा घालू शकता. सिंह राशी, हा महिना आपल्यासाठी अत्यंत चांगला आहे. आपला आत्मविश्वास वृद्धिंगत झाल्याने आपण प्रत्येक काम उत्तम प्रकारे करू शकाल. या महिन्यात तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. काही डिले झालेले कामे होऊ शकतील. कामाच्या ठिकाणी आपला चांगला दबदबा राहील. नोकरीच्या ठिकाणी आपणास नवीन पद मिळण्याची शक्यता आहे. हे एक असे पद असेल ज्याच्या प्रतीक्षेत आपण अनेक दिवसापासून होता. आपण आपल्या व्यापाराविषयी सुद्धा नवीन विचार कराल. आपला व्यवसाय वाढविण्यासाठी प्रयत्न कराल. तसेच एखादा नवीन व्यवसाय सुद्धा सुरू करू शकाल. व्यापारात गुंतवणूक कराल ज्यातून आपणास उत्तम परतावा, रिटर्न्स मिळू शकतील. विवाहितांना एखादा त्रस्त व्यक्तीमुळे काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. आपणास आपल्या सासूरवाडीकडील लोकांशी सुद्धा याबाबत बोलणी करावी लागतील. असे केल्याने आपल्या वैवाहिक जीवनात दुरावा निर्माण होणार नाही. प्रणय जीवनासाठी महिना अनुकूल आहे. आपली प्रेमिका आपल्यासाठी बरेच काही करेल व त्यामुळे आपला तिच्यावरचा विश्वास वाढेल. आपण आपल्या प्रेमिकेची ओळख कुटुंबियांना करून देऊ शकता. यामुळे आपले नाते अधिक दृढ होईल. विद्यार्थ्यांसाठी महिना अनुकूल आहे. त्यांना त्यांचे कौशल्य दाखविण्याची संधी मिळेल. अपेक्षित यश सुद्धा मिळू शकते. महिन्याचा पहिला व तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. पुढची राशी कन्या. हा महिना आपणास चांगले परिणाम देणार आहे. नोकरीच्या ठिकाणी आपली धावपळ कमी होईल. वरिष्ठांचा पाठिंबा आपल्याला मिळण्यास सुरुवात होईल. आपणास आवडीचे पद मिळू शकते, मात्र त्यासाठी आपणास भरपूर प्रयत्न सुद्धा करावे लागतील. सरकारी क्षेत्राकडून काही त्रास होण्याची शक्यता असल्याने आपले काम चोख करावे. व्यापाऱ्यांनी सरकारी योजनेविरोधात कोणते कार्य करू नये, अन्यथा त्यांना नोटीस बजावली जाऊ शकते. प्राप्तिकराचा भरणा वेळेवर भरणे आपल्या हिताचे होईल.
विवाहित व्यक्ती जोडीदाराशी संबंध सुधारण्यावर लक्ष केंद्रित करतील, परंतु त्यांना आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा समस्या निर्माण होऊ शकते. प्रणय जीवनासाठी हा महिना अनुकूल आहे. आपण आपल्या प्रेमिकेची ओळख कुटुंबियांना करून देऊ शकता. सुरुवातीस एखादी समस्या निर्माण होईल, परंतु नंतर सर्वजण तिचा स्वीकार करू शकतील. आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे, अन्यथा आपल्या कामात व नात्यात समस्या निर्माण होऊ शकतात. प्रकृतीची काळजी सुद्धा घ्यावी लागेल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याची संधी असल्याने ते अत्यंत खुश होतील. महिन्याचा दुसरा व चौथा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. पुढील राशी ही तुळा राशी. हा महिना आपणास एखादी मोठी गोष्ट साध्य करू शकाल. आपण आपल्या कामात खूपच पुढे जाऊ शकाल. त्याच्या जोडीने जे काही काम कराल ते पूर्ण कौशल्यपूर्वक राहील. आपले प्रयत्न आपणास यशस्वी करतील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना एकाकडून अधिक नोकरीची ऑफर येऊ शकते. आपण त्यातून आवडीची ऑफर स्वीकारू शकता. त्यामुळे आपल्या आर्थिक स्थितीत पुन्हा सुधारणा होईल. हा महिना व्यापाऱ्यांना अत्यंत चांगले परिणाम मिळतील. आपण आपल्या व्यवसायासाठी नवीन लोकांची भरती सुद्धा करू शकता, जी आपले व्यवस्थापन सांभाळू शकतील. विवाहित व्यक्ती आपल्या वैवाहिक जीवनातील आव्हानातून बाहेर येतील. आपल्या नात्यात प्रेम व आपसातील सामंजस्य वाढेल. आपण एकमेकांना मान राखून आपले नाते दृढ करण्यात यशस्वी व्हाल. हा महिना प्रणय जीवनासाठी सामान्यच आहे. आपण आपल्या प्रणय जीवनाचा आनंद घेण्यासाठी एखाद्या ठिकाणी फिरायला जाऊ शकता. अर्थात त्यात सुद्धा काही गोष्टींवर मात होऊन मतभेद वाढू शकतात, वाद होऊन मतभेद वाढू शकतात. अशा परिस्थितीत आपणास संयमात राहावे लागेल. विद्यार्थ्यांना हा महिना भरपूर मेहनत करावी लागणार आहे. ते आपल्या अध्ययनात जितके प्रयत्नशील राहतील तितके चांगले परिणाम प्राप्त करू शकतील. महिन्याचा पहिला व चौथा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. पुढची राशी ही वृश्चिक राशी आहे. वृश्चिक राशीला हा महिना अनुकूल असण्याची संभावना आहे. आपल्या योजना यशस्वी होतील. महत्वाकांक्षा पूर्ण झाल्याने आपला आत्मविश्वास उंचावेल. आपण निश्चित केलेली कामे पूर्णत्वास जाऊन आपल्या व्यापार सुद्धा वृद्धिंगत होईल. त्याच्या जोडीने आपल्या आर्थिक स्थितीत सुद्धा सुधारणा होईल. आपणास सरकारी क्षेत्राकडून सुद्धा चांगला लाभ होऊ शकतो. आपण जर शासकीय नोकरीत असाल तर आपणास एखादी जुनी थकबाकी सुद्धा मिळू शकते, ज्यामुळे आपली आर्थिक स्थिती चांगली होईल. विवाहित व्यक्ती आपल्या वैवाहिक जीवनात खुश असल्याचे दिसून येईल. जोडीदार आपणास खुश ठेवेल. प्रणय जीवनासाठी महिना काहीसा प्रतिकूल असल्याने आपणास थोडा समजूतदारपणा दाखवावा लागेल. विद्यार्थ्यांना अध्ययनात काही आव्हानाचा सामना करावा लागू शकतो. त्यांना खूप मेहनत करावी लागेल. महिन्याचा दुसरा व तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे असे दर्शविते. पुढील राशी धनु.
धनु या राशीला हा महिना आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असू शकतो. या महिन्यात कुटुंबियाशी आपले संबंध बिघडू शकतात. आपण जर आता त्यावर लक्ष दिले नाहीत तर गोष्टी इतक्या पराकोटीला जाऊ शकतात की मागाहून आपणास पश्चाताप होऊ शकतो. आपण जर नोकरी करत असाल तर कामाचे मोठे दडपण असेल, परंतु आपल्या कामास गती येईल, ज्यामुळे आपण मानसिक तणावाखाली वावराल, ज्याचा प्रभाव आपल्या कामावर होताना दिसून येईल. व्यापारी वर्गासाठी महिना अनुकूल आहे. आपल्या भावी योजना आकार घेतील व वर्तमान योजना यशस्वी होतील. असे झाल्याने आपले अनेक सौदे पक्के होऊन आपणास त्याचा लाभ होईल. वैवाहिक व्यक्ती वैवाहिक जीवनाचा आनंद उपभोगू शकतील. ते महत्त्वाचा निर्णय घेताना आपल्या जोडीदाराशी मदत सुद्धा घेतील. प्रणय जीवनासाठी महिना अनुकूल. लहान सहान वाद झाले तरी प्रेमात वाढ होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासात चांगले परिणाम मिळतील. उच्च शिक्षणात त्यांना चांगले यश मिळू शकते. दुसरा व तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल. मकर राशी, हा महिना आपल्यासाठी व्यस्ततेचा आहे. आपणास प्रवास करावा लागू शकतो. मित्रांच्या सहवासात गप्पा गोष्टी करण्याची व फिरायला जाण्याची संधी मिळू शकते. प्रेमीजन सुद्धा भरपूर फिरतील. आपल्या प्रेमिकेसह दूरवर फिरायला जाण्यास आपली पसंती असेल व तसे आपण कराल सुद्धा, त्यामुळे आपले नाते अधिकच दृढ होईल. विवाहितांच्या वैवाहिक जीवनात सुद्धा रोमांस भरलेला असेल. आपण महत्त्वपूर्ण विषयात आपल्या जोडीदाराचे समाधान करण्यात यशस्वी व्हाल. कुटुंब नियोजनावर सुद्धा बोलणी कराल. कौटुंबिक जीवनात आपणास माता पित्यांचे आशीर्वाद मिळतील व त्यामुळे आपली प्रबंधित कामे पूर्णत्वास जातील. नोकरी करणाऱ्यांना हा महिना चांगला लाभ होईल. पदोन्नतीची स्थिती सुलभ होऊ शकते. असे असले तरी आपणास आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावे लागेल. या महिन्यात व्यापारी चांगल्या फायद्याची अपेक्षा बाळगू शकतात. आपल्यावर कामाचा दबाव तर राहीलच, परंतु त्याने आपला फायदा सुद्धा होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासात काही समस्यांना सामोरे जावे लागेल. त्यांची एकाग्रता सुद्धा कमी होऊ शकते, परंतु आपण त्याने त्रस्त न होता या समस्येतून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात राहाल. आपणास आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. पोट व नेत्रविकार संभवतात. पहिला व तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल असा दर्शवितो. पुढील राशी कुंभ. हा महिना आपणास अनुकूल आहे. वैवाहिक व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जीवनात व्यस्त राहतील. जोडीदाराशी आपला समन्वय उत्तम असेल. हलके फुलके वाद सुद्धा होतील, परंतु त्याने काही मोठा फरक पडणार नाही. आपले नाते चांगलेच राहील. प्रणय जीवनासाठी हा महिना अनुकूल आहे. आपण आपल्या प्रेमिकेस विवाहाची मागणी घालून विवाह ठरविण्यात यशस्वी होऊ शकता. आगामी काळात आपला विवाह सुद्धा होऊ शकतो. नोकरी करणाऱ्या व्यक्तींची कामात प्रगती होईल. आपल्याला चांगले पद व पगारवाढ मिळाल्याने आपला आत्मविश्वास उंचावेल. आपणास बक्षीस सुद्धा मिळू शकते. व्यापाऱ्यांना काही तज्ज्ञ लोकांना भेटण्याची संधी मिळेल. त्यांच्या संपर्काने आपल्या व्यवसायास नवीन दिशेत प्रगती करण्यात आपण यशस्वी व्हाल. विद्यार्थ्यांना अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागेल. एखाद्या मार्गदर्शनाचे एखाद्या मार्गदर्शकाचे मार्गदर्शन मिळू शकते. हा महिना प्रवासास विशेष अनुकूल नाही, त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांनी शक्यतो प्रवास टाळावा. मीन राशी. मीन राशीला हा महिना अनुकूल आहे. या महिन्यात आपले खर्च वाढले तरी कोणती समस्या उद्भवणार नाही, कारण आपल्या प्राप्तीत सुद्धा भरपूर वाढ झालेली असेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना चांगला आहे. त्यांना आपल्या प्राप्तीत वाढ होत असल्याचे दिसून येईल. कार्यालयात आपल्या सहकाऱ्यांशी उत्तम समन्वय साधला जाईल. कार्यालयीन वातावरण सकारात्मक राहील, त्यामुळे आपणास आपली कामगिरी उंचावण्याची संधी मिळेल. व्यापाऱ्यांना बाजारातील कल समजून घ्यावा लागेल व त्यानुसार काही नवीन योजना आखाव्या लागतील. विवाहितांना त्यांच्या वैवाहिक जीवनात काही ताण असल्याचे जाणवेल. आपण त्याबाबत जोडीदाराशी बोलण्याचा विचार कराल, परंतु तसे करताना भांडण होणार नाही याची काळजी घ्या. प्रणय जीवनासाठी महिना अनुकूल आहे. आपल्यातील दुरावा कमी होईल. आपण आपल्या प्रेमिकेचा अधिक जवळ याल. विद्यार्थ्यांना अभ्यासात चांगले यश मिळू शकते. आपण उच्च शिक्षणात प्रगती करू शकाल. महिन्याचा पहिला व तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you.